आई अंबे भवानी जगदंबे आ, हे. माझ्या लोकांना, बांधवांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सूर्यासारखा तेजस्वी पुत्र माझ्या पोटी जन्माला येऊ दे. तो पराक्रमी आणि शूर असू दे.
प्रजेच्या रक्षणासाठी दुष्टांशी लढेल आणि स्वराज्य स्थापन करेल अशी मी शपथ घेतो. हर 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 हर.
नंतर शिवाजी महाराजांनी विचार केला, जाऊन तर बघू, झाला तर स्वराज्याचा फायदा आहे.
खान आणि राजे समोरासमोर आले. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला,
मानला अभिमान मान्याला,
कट्यारीचा वार त्यानं केला,
कटरीचा वार त्यानं केला,
खर खर आवाज झाला,
खर खर आवाज झाला,
चिलखत वत अंगाला.
चिलखत वत अंगाला.
खानाचा वार फुका गेला. खानाला कळे ना झालं काय. खान येडबडला आणि तेवढ्यात तेवढ्यात महाराजांनी पोटामंदी बीच वडकलाला,
पोटामंदी बिचवड कलला,
वाघनख्यांचा मारा केला,
वाघनख्यांचा मारा केला,
टराटरा फाडला पोटाला.
टरा टरा फाडलं पोटाला.
शिवाजी महाराज की हर हर. धन्यवाद.